नमस्कार मंडळी, आज आपण pakatle rava laddu करण्याची अतिशय सोपी पद्धत पाहणार आहोत, ज्यामध्ये अगदी पाकाचे लाडू करताना तुम्हाला अजिबात टेन्शन येणार नाही, कुठलीच भीती वाटणार नाही, कारण तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही, छान परफेक्ट अगदी मऊसूत पेढ्याप्रमाणे तयार होतील. कसे करायचे भरपूर टिप्स आहेत, व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, लाडू चुकणार नाही खात्री देते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लाडू पाहिलेत ना, किती छान मऊसूत झालेले आहेत, दिसायला सुंदर आणि चवीला अप्रतिम. अर्धा किलो प्रमाणामध्ये हे लाडू करण्यासाठी इथे मी वजनी प्रमाणामध्ये बरोबर 500 ग्रॅम एवढा रवा घेतलाय. रवा हा बारीक रवा आहे आणि 500 ग्रॅम रव्यासाठी इथे मी 350 ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही अगदी 400 ग्रॅम देखील घेऊ शकता, गोड जसं तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे. आणि इथे 150 ग्रॅम पातळ तूप घेतलेलं आहे, तूप पातळ करूनच घ्यायचं आहे. तर आता वाटीच्या किंवा 250 mlच्या कपानुसार 2.5 कप रवा आहे, 1.5 कप साखर आहे आणि 0.75 कप पातळ तूप आहे. तर हे मेन साहित्य लाडूसाठी आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात आधी पाक करण्याची एक सोपी पद्धत. तर पाक गॅसवर तयार न करता सगळ्यात आधी पाक ज्या भांड्यामध्ये करायचा आहे त्या भांड्यामध्ये साखर घालायची आहे आणि त्याच भांड्याने मोजून साखरेच्या अर्ध पाणी इथे आपल्याला घालायचं आहे, म्हणजेच साखर बुडेल एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून असंच ठेवायचं, म्हणजे पाण्यामध्ये साखर विरघळल्या जाते जोपर्यंत आपण रवा भाजतोय तोपर्यंत. तर या प्रोसेसमुळे काय होतं, साखर पाण्यामध्ये विरघळल्या जाते आणि मग जेव्हा हा पाक आपण शिजवायला जातो तर तो लवकर असा ओव्हरकुक होत नाही, पाणी त्यातलं आटल्या जात नाही, पाक जास्त प्रमाणामध्ये तयार होतो आणि पाक करायला सोपं जातं. तर नक्की ही प्रोसेस करून पहा. तर आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि रवा भाजेपर्यंत हे एका साईडला असंच ठेवून द्यायचं आहे. आता इथे रवा भाजण्यासाठी कढई गरम करून घेतली. घेतलेल्या तुपापैकी एक भाग तूप यामध्ये घालायचे, म्हणजेच पाव कप तूप यामध्ये घालायचे. कढईला सगळ्या बाजूने लावून घ्यायचे. कढई अशी पसरट निवडावी, जाड बुडाची कढई निवडावी, जेणेकरून मग रवा भाजताना जळत नाही आणि छान असा भाजला जातो. मंद ते मध्यम आचेवर रवा भाजून घ्यायचा. मंद आचेवर कधी भाजायचा, जेव्हा तुम्ही गॅसची मोठी शेगडी वापरत असाल रवा भाजायला तेव्हा गॅसची फ्लेम मंद ठेवा आणि अगदी छोट्या शेगडीवर भाजत असाल तर मध्यम आचेवर रवा भाजून घ्या. तर इथे मोठ्या शेगडीवर मी भाजते आहे, त्यासाठी मंद आचेवर भाजते आहे. तूप घालून 5 मिनिटं रवा भाजून घेतला, तो चांगला गरम झालेला आहे. अशा वेळी आता परत पाव कप तूप यामध्ये घालायचे आणि पाव कप तूप आपल्याला तसंच शिल्लक ठेवायचं आहे. आता मात्र रवा या तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि छान खमंग असा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. रवा तळापासून हलवत भाजायचा, अजिबात तळाला लागू द्यायचा नाहीये. तर आता रवा भाजत इथे बरोबर 15 ते 16 मिनिटं झालेत. बघू शकता मस्त असा गुलाबी रंग रव्याला आलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये एकदम पातळ स्लाइस करून घेतलेले काजू बदाम पिस्ते घालायचे आहेत, 2 टेबलस्पून.
आणि साधारण 2 मिनिटं रव्यासोबत भाजून घ्यायचे, म्हणजे छान असे क्रिस्पी ते लाडूमध्ये लागतात आणि वेगळे असे तुपामध्ये परतून घ्यावे लागत नाहीत. तर एकदम पातळ पातळ स्लाइस करायचं, जेणेकरून मग लाडूचा आकार बदलत नाही, लाडू छान गोलगरगरीत तयार होतो. तर सुरुवातीपासून बरोबर 17 मिनिटं इथे मी रवा भाजून घेतला. गॅस इथे बंद केलाय. कढई गरम आहे म्हणून सारखं थोडंसं हलवून घ्यायचं, जेणेकरून रवा खाली लागला नाही पाहिजे. बघू शकता मस्त गुलाबी रंगावर रवा इथे मी भाजून घेतलाय, छान फुललेला आहे. आता ही कढई साईडला ठेवून द्यायची आणि बघूया पुढची प्रोसेस. तर बघू शकता अगदी 18 ते 20 मिनिटं झालेत आणि 20 मिनिटांमध्ये साखर जी आहे अगदी अर्ध्या प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणात इथे विरघळलेली आहे, एकदम बारीक बारीक झालेली आहे. बघू शकता एकदा हे हलवून घ्यायचं आणि आता ही कढई गॅसवर ठेवायची आहे. तर आता इथे गॅस सुरू केला आहे, गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, सारखं हे हलवत राहायचं आहे. तर आता इथे आपण साखर घातली असती, पाणी घातलं असतं तर थोडं ते विरघळायला जास्त वेळ लागतो, पण इथे आपली साखर आधीच विरघळलेली आहे. तर एका उकळीमध्ये लगेचच आपली साखर विरघळल्या जाते. अगदी एका मिनिटामध्ये या पाण्याला उकळी आलेली आहे, बघू शकता. तुम्हाला जर या पाकातली मळी काढायची असेल तर तुम्ही इथे दुधाचा वापर करून पाकातली मळी काढू शकता, पण ती प्रोसेस मी इथे केलेली नाहीये. तर बघू शकता मस्त खळखळून उकळी काढायची आहे पाकाला आणि त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायची आहे, जेणेकरून मग आपला पाक ओव्हरकुक होत नाही, पुढे जात नाही. तर बघा एका उकळीमध्ये साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता मंद आचेवर फक्त आपल्याला पाक तयार होण्याची वाट पाहायची आहे, पण पाक तयार होत असताना आपल्याला सारखा तो चेक करायचा आहे. पाकातील साखर पूर्णपणे विरघळली की लगेचच चिकट पाक तयार होतो, तो आपण गुलाबजामुनसाठी वापरतो. त्यानंतरची स्टेप असते ती म्हणजे एकतारी पाकची. तर हा पाक जो आहे सतत आपल्याला चेक करत राहायचा आहे. पाकाची धार जी आहे चमच्याने टाकली आणि ती तेलासारखी पडू लागली, शेवटचा थेंब जो आहे तारेसारखा पडू लागला की समजायचा आपला एकतारी पाक तयार झाला. सारखं चेक करत राहायचं आहे, म्हणजे पाक पुढे जात नाही, आपल्याला कळतं कोणची स्टेज सुरू आहे. आता सध्या पाक थोडा चिकटच लागतोय, तार तयार होत नाहीये. अधूनमधून हलवत राहायचं आहे. आणि आता बघा 4 मिनिटं झाले, 4 मिनिटांनंतर बरोबर शेवटचा थेंब अगदी तारासारखा तुटतो आहे आणि हातामध्ये पाक घेऊन चेक केला तर बोटांमध्ये एक तार तयार होत आहे, म्हणजे आपला एकतारी पाक इथे तयार झाला. अगदी 4 मिनिटांमध्ये एकतारी पाक तयार झाला, बघू शकता. त्यानंतर इथे लगेचच आपण जे तूप शिल्लक ठेवलं होतं ना ते तूप यामध्ये घालायचे, म्हणजे आपला पाक अजिबात पुढे जात नाही आणि लाडू देखील छान खुसखुशीत तयार होतात. आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. एकदा हे हलवून घ्यायचंय. तर याकरताच आपण तूप शिल्लक ठेवलं होतं जे की आपल्याला पाकासाठी वापरायचं होतं. तर आता तूप जरी आपण या पाकामध्ये घातलेलं आहे तरी देखील तुम्ही इथे बघू शकता एक तार तयार होत आहे, म्हणजे आपला पाक एक तारीचा आहे. तर आता हा गरम गरम पाक रव्यामध्ये घालायचा आहे. रवा देखील हलकासा गरमच आहे, कारण 4 मिनिटांमध्ये रवा थंड होणे शक्य नाहीये. तर आता पूर्ण पाक इथे मी घातलेला आहे रव्यामध्ये, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने पातळ हे मिश्रण तयार झालं पाहिजे. आता जर तुम्ही 400 ग्रॅम साखरेचा पाक जेव्हा करताना तर तो पाक थोडा जास्त प्रमाणात होतो, तर मग तो थोडा पाक शिल्लक ठेवायचा, अगदी अर्धी वाटी पाक शिल्लक राहू द्यायचा, रवा हलवून पाहायचा. अशा पद्धतीने रव्याचं मिश्रण पातळसर झालं तर तो पाक यामध्ये घालायचा नाही. इथे मी 350 ग्राम साखर वापरली, त्यामुळे मी सगळा पाक इथे घातलेला आहे. तर लक्षात ठेवा, तुम्ही जर 400 ग्राम साखर वापरली ना तर पाक थोडा जास्त प्रमाणात तयार होतो, तर तो थोडा थोडा रव्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचा आणि अशा पद्धतीचं मिश्रण तयार झालं तर अगदी अर्धी वाटी पाक यामध्ये घालायचा नाही, तो तसाच राहू द्यायचा आहे. तर आता हे मिश्रण ताटामध्ये मी काढून घेतलंय आणि आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. हे चांगलं सुकेपर्यंत म्हणजेच मोकळं मोकळं होईपर्यंत हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. जर तुम्हाला घाई असेल तर फॅन खाली ठेवू शकता. तर इथे झाले 2 तास. 2 तासानंतर हे मिश्रण सुकलेलं आहे, पण एकदम मोकळं मोकळं मी होऊ दिलेलं नाही आहे, कारण मिश्रण जास्तच मोकळं मोकळं झालं ना की मग परत त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात आणि परत त्या मोडाव्या लागतात, त्यासाठी मेहनत घ्यावी लागते. तर थोडंसं ओलसर मी मिश्रण ठेवलेलं आहे. जसं की आपण बेसन लाडू बनवतो ना, त्याचं मिश्रण जसं तयार होतं तसं मिश्रण इथे असतानाच मी याचे लाडू बांधून घेत आहे आणि इलायची पावडर घातलेली आहे 1 चमचा. तर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एका छोट्या वाटीच्या सहाय्याने सगळं मिश्रण मोजून एकसारख्या आकाराचे लाडू इथे मी बनवून घेते. जर तुमचा लाडू आकार त्याचा वळत नसेल, छान गोल गरगरीत होत नसेल तर मिश्रण अजून थोड्या वेळ तसंच ठेवा. हे लाडू छान आकार पकडतोय आणि म्हणून आता मी हे सगळे लाडू अशा पद्धतीने बांधून घेते. त्यावर पिस्ता आणि गुलाब पाकळी मी सजवण्यासाठी लावलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा सुकामेवा लावू शकता. आता तुमचं पाकाचं मिश्रण जर चुकलं तर काय करायचं? मिश्रण तुमचं जास्तच कोरडं कोरडं जर झालं तर तुम्ही जो ठेवलेला पाक आहे तो तुम्ही यामध्ये घालू शकता, किंवा तुमच्याकडे पाक नसेल तर अगदी ते मिश्रण थोडं थोडं मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घ्या. मस्त मऊसूद अशाच पद्धतीचं मिश्रण तुमचं तयार होईल आणि त्यानुसार तुम्ही लाडू बांधू शकता. हवं असल्यास थोडंसं तूप त्यामध्ये तुम्ही घालू शकता, पण तुपाची गरज पडत नाही. मिक्सरला फिरवून घेतलं की मिश्रण छान असं तूप रिलीज करतं, गरम होतं आणि ते मऊसूद होऊन त्याचे लाडू बांधता येतात. आणि या उलट जर तुमचं मिश्रण पातळ झालं असेल, ते घट्ट होतच नसेल तर थोडंसं गरम करून पहा. तरी देखील घट्ट होत नसेल तर मग त्यामध्ये तुम्ही रवा भाजून ॲड करू शकता किंवा सुकं खोबरं खीस भाजून ॲड करू शकता आणि तुमचे लाडू बिघडू न देता चांगल्या पद्धतीने बनवू शकता. पण मी दाखवलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही जर या पद्धतीने लाडू बनवले तर तुमचे लाडू चुकणार नाहीत, अप्रतिम तयार होतील, तुमच्या घरी अगदी सगळ्यांना आवडतील. तर हे लाडूचं मिश्रण अगदी थोडंसं ओलसर असतानाच मी लाडू बांधून घेतले, जेणेकरून मग ते लाडू बांधायला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. बेसनच्या लाडूसारखे अगदी पटपट तयार होतात. हवं तर असे थोड्या थोड्या अंतरावर ताटामध्ये ठेवायचे सेट होण्यासाठी, अगदी अर्ध्या तासामध्ये सेट होतात. त्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवा, आकार बदलणार नाही, छान असे गोल गरगरीत राहतील. तर अर्धा किलो रव्याचे मी लाडू केले, 24 लाडू इथे तयार झालेले आहेत आणि वजनी प्रमाणामध्ये बरोबर 1 किलो लाडू भरलेले आहेत. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.